तसेच आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले माननीय श्री उमेश शिवरकर सर, प्राध्यापक, महात्मा फुले कॉलेज वरुड यांना अशी विनंती करते की त्यांनी आपले स्थान स्वीकारावे.
आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लाभलेले श्री सूरज धर्मे सर, सामाजिक कार्यकर्ता, त्यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी त्यांना आणि आपल्या कार्यक्रमाला लाभलेले श्री रमेश
अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन. अतिथींना विनंती करून दीप प्रज्वलन, प्रसन्न करावे वातावरण. सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करते की त्यांनी शिवरायांच्या फोटोचे पूजन व हारार्पण करावे.
नाही, ते जाऊ दे, यस.
नाही, ते शक्य नाही म्हणून.
सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपले पुन्हा स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले रमेश शिरभाते सर, जागृती कॉन्व्हेंट कुसला, त्यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
अतिथींचे स्वागत करणे हे आमचे कर्तव्य समजून आजच्या कार्यक्रमाचे वक्ते श्री हिवरकर सर, प्राध्यापक, महात्मा फुले कॉलेज वरुड यांचे स्वागत देवघरे सर पुष्पगुच्छ व शॉल देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
श्री सूरज धर्मे सर, सामाजिक कार्यकर्ता यांचे स्वागत विद्यार्थिनी प्रतिनिधी उत्कर्षा पाटणकर करतील अशी मी तिला विनंती करते. श्री रमेश शिरभाते सर, जागृती कॉन्व्हेंट कुसला यांचे स्वागत विद्यार्थी प्रतिनिधी आशिष नंदनकर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच चाणक्य अकॅडमीचे संचालक माननीय श्री देवघरे सर यांचे स्वागत गायत्री कांडरकर करतील अशी मी तिला विनंती करते.
आपलाच कार्यक्रम आपलाच कार्यक्रम.
नाही नाही, अरे येऊ दे, येऊ दे.
इकडे राहू दे.
अरे ए पोरगी.
समोर समोर.
सर्व मान्यवरांचे स्वागत संपन्न झाले आहे. आम्ही पुन्हा शब्दसुमनांनी त्यांचे स्वागत करतो.
लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. म्हणून कार्यक्रमाला दिशा देण्यासाठी महत्त्वाचे आहे प्रास्ताविक. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री देवघरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन प्रतिमेला खूप खूप नमन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक आणि माझे शिक्षक आदरणीय श्री हिवरकर सर यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यांची आपल्या संपूर्ण वरुड तालुक्यामध्ये प्रचिती आहे असे सूरज धर्मे सर माझ्या मित्र आहेत, त्याचंसुद्धा या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो, अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर NTR school वरुडचे सहाय्यक शिक्षक, त्याचप्रमाणे जागृती कॉन्व्हेंट हे संचालक आदरणीय श्री शिरभाते सर यांचंसुद्धा स्वागत करतो आणि अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की हा संपूर्ण कार्यक्रम आपण या दिवशी आयोजित करण्याचं का ठरवलं. एक तर नवीन वर्ष आहे, सर्वात पहिल्यांदा नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व पाहुण्यांना सुद्धा या गोष्टीची मी जाणीव करून देतो की जवळजवळ 2015 पासून वरुडमध्ये चाणक्य अकॅडेमी या नावानं ट्युशन क्लास आम्ही सुरू केली. जवळजवळ त्याला आता 8 वर्ष होऊन राहिले. आणि त्यानंतर याच वर्षी पहिल्यांदा पुसल्यामध्ये ही ट्युशन क्लासची एक नवीन शाखा आपण ओपन केली, जेणेकरून पुसल्यातील विद्यार्थ्यांना वरुडमध्ये येण्याची गरज पडणार नाही, त्यांचं समाधान पुसल्यामध्येच होईल, एक चांगली कोचिंग क्लास पुसल्यामध्येच उपलब्ध होईल, ज्यामध्ये मॅथमॅटिक्ससाठी मी आणि सायन्ससाठी आदरणीय श्री राठोड सर या ठिकाणी टीचिंग करतात. आणि 8 वर्षाचा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की पहिल्या वर्षापासून म्हणजे जवळजवळ पहिल्या वर्षी आमच्यापाशी 10 विद्यार्थी हे 2015 मध्ये ट्युशन क्लासला होते आणि 10 विद्यार्थ्यांपासून हा प्रवास सुरू होत असताना जवळजवळ आज वरुडची बॅच ही 8वी आणि 9वी मिळून 10व्या वर्गाची यावर्षी बॅच नाही आहे, पुढच्या वर्षी हे 9वीचेच विद्यार्थी 10व्या वर्गात जाणारच आहे. त्या दृष्टिकोनातून 10व्या वर्गाची सुरू केली नाही आणि पूर्ण फोकस आम्हाला 10व्या वर्गावर करायचा होता. त्या दृष्टिकोनातून हे 9व्या वर्गापर्यंतच्या बॅचेस 60 विद्यार्थ्यांसह वरुडला चालू आहे आणि पुसल्याला जवळजवळ 60 विद्यार्थी इयत्ता 7वी पासून ते 9वी पर्यंतच्या, ज्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा 9व्या वर्गाचा आहे. 9व्या वर्गाचे 30 विद्यार्थी या पुसल्यामध्ये आपल्या ट्युशन क्लासला. पहिल्याच वर्षी हा इतका मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. त्या विद्यार्थ्यांचा आणि त्या पालकांचा आमच्यावरचा विश्वास हा त्यामागचं कारण असेल असं आम्हाला वाटते. आणि त्याचबरोबर ही प्रोग्रेस आहे जी वरुडमध्ये इतकी मोठी कॉम्पिटिशन असून, इतकी मोठी ट्युशन क्लास असून आपण 8 वर्षापासून रेग्युलर ती ट्युशन क्लास चालून राहिलो. अनेक ट्युशन क्लास आले, अनेक ट्युशन क्लास बंद पडल्या. एक वर्ष झाली आणि बंद पडले. एक वर्ष खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि दुसऱ्या वर्षी एकही विद्यार्थी ट्युशन लावायला तयार नाही, अशा प्रकारचे सुद्धा कोचिंग क्लास आपण वरुडला पाहिल्या. परंतु हा प्रवास जो आहे एकूण 2015 पासूनचा तो चालू आहे. त्या कारणानं मला वाटते की हे या ठिकाणच्या शिक्षकांची मेहनत आहे आणि विद्यार्थ्यांकडून करून घेतलेली मेहनत आहे, विद्यार्थ्यांची मेहनत आहे की इतकं मोठं यश भेटत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे फक्त शिक्षण चार भिंतीच्या आत नसते किंवा पुस्तकी ज्ञान विद्यार्थ्यांना नाही पाहिजे, पुस्तकाच्या व्यतिरिक्त सुद्धा हसत खेळत शिक्षण पाहिजे हे आम्हाला वाटते. आणि त्या दृष्टिकोनातून बाकी सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा विकास व्हावा किंवा त्यांना चालना मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही ट्युशन क्लासमध्ये वेगवेगळे उपक्रम सादर करत असतो, उपक्रम घेत असतो. आणि त्याचं जिवंत उदाहरण आपण या भिंतीवर पाहू शकतो की वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी ह्या वेगवेगळ्या ड्रॉइंग या ठिकाणी काढल्या आहेत. त्या हॉलमध्ये सुद्धा त्याच प्रकारच्या ड्रॉइंग आपल्याला पाहायला मिळतात. ह्या रांगोळी प्रदर्शनी, रांगोळीचं प्रदर्शन विद्यार्थ्यांनी केलं, कमी प्रमाणात प्रतिसाद मिळाला, परंतु विद्यार्थ्यांच्या त्या गुणाला चालना देण्याचा प्रयत्न या ट्युशन क्लासच्या माध्यमातून आणि प्रामाणिक प्रयत्न या ट्युशन क्लासच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं शाळेचं गॅदरिंग होते, शाळेमध्ये एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यामध्ये 1000-2000 विद्यार्थ्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना संधी मिळू शकत नाही, ती संधी आपण ट्युशन क्लासच्या माध्यमातून का होईना देण्याचा प्रयत्न केला. आणि ज्याच्यामध्ये सर संगीत खुर्चीसारखा कार्यक्रम, त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरी स्पर्धेसारखा कार्यक्रम आपण घेतला, त्यानंतर रांगोळी स्पर्धेसारखा कार्यक्रम, चित्रकला स्पर्धेचा कार्यक्रम, त्याच्यानंतर 1 मिनिट स्पर्धेचा कार्यक्रम, गायन स्पर्धेचा कार्यक्रम, त्यानंतर वादविवाद स्पर्धा हा कार्यक्रम आणि त्याचबरोबर अनेक छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटीज, मग फुगे फुगवण्याची ऍक्टिव्हिटी असो, फुगे फोडण्याची ऍक्टिव्हिटी असो, 1 मिनिट स्पर्धेमध्ये हे वेगवेगळे कार्यक्रम या ट्युशन क्लासच्या माध्यमातून 5 ते 6 दिवसात घेण्यात आले. आणि त्याचबरोबर जो या ठिकाणी नोटीस बोर्डवर जो निकाल लागला आहे तो निकाल सुद्धा या गोष्टीला निदर्शित करतो की आपण ज्या पद्धतीनं कार्यवाही करून राहिलो ती कार्यवाही योग्य दिशेने सुरू आहे. आणि हे बोलताना मला अभिमान वाटतो की आज जे विद्यार्थी इयत्ता 7वीमध्ये, 8वीमध्ये, 9वीमध्ये आमच्या ट्युशन क्लासमध्ये आहेत, त्यापैकी 95% स्टुडंटला मॅथमॅटिक्स या सब्जेक्टमध्ये मराठीपेक्षा बेटर मार्क आहे. हे सगळ्यात मोठं यश आमचं म्हणा की सगळ्यात मोठं यश हे विद्यार्थ्यांचं म्हणा आहे, कारण मराठी हे आपली मातृभाषा आहे आणि मातृभाषेपेक्षा सुद्धा मॅथमॅटिक्समध्ये चांगले मार्क मिळणं, ज्या उद्देशानं तुम्ही ट्युशन लावली आहे त्या उद्देश साध्य होऊन राहिला असं मला वाटते. आणि ही परिस्थिती फक्त पुसल्याचीच नाही आहे, तर वरुडची सुद्धा या ट्युशन क्लासची हीच परिस्थिती आहे.
नाही नाही नाही, आज मी थोडासा कार्यक्रमात नंतर बोलतो.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आदरणीय सुरज धर्मे सर हे सर्वांच्या परिचयाचे आहेत. त्यांचा वेगळा परिचय करून देण्याची कोणाला आवश्यकता नाही. वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून वरुड भुसला रोड आता सर्व हिवरकर सर आले, अशा पद्धतीने वन साइड रोड आहे, तो वन साइड रोडला पूर्ण कंप्लीट करण्यासाठी सूरज धर्मे यांनी आंदोलनं केली, ज्यामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा पाणी गळत होतं, अशा प्रकारची परिस्थिती होती. त्या कारणात ते काम पूर्ण करून घेण्यासाठी आंदोलने केली आणि एक चांगला प्रतिसाद त्या आंदोलनाला मिळाला. त्या कारणानं या एवढ्या कमी वयामध्ये या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं आणि समाजसेवा म्हणा किंवा जनतेचं काम करणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते ते करत आहेत. त्या कारणानं आम्हाला अभिमान आहे की अशा प्रकारची व्यक्ती या पुसला नगरीमध्ये आहे. त्याच्यानंतर आदरणीय हिवरकर सर यांनी बीएड कॉलेजमध्ये उत्कृष्ट प्राध्यापकांची काम सांभाळलं आणि त्याचबरोबर महात्मा फुलेमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक म्हणून काम करतात आणि त्याच कारणानं तुम्हाला मार्गदर्शन मिळावं आणि उत्कृष्ट मार्गदर्शन मिळावं, अशांचं मार्गदर्शन मिळावं ज्यांनी आम्हाला शिकवलं बीएड डीएड मध्ये, अशा व्यक्तींना या ठिकाणी आम्ही पाचारण केलं आणि एका शब्दामध्ये त्यांनी आम्हाला मान दिला आणि एका शब्दामध्ये वरुडवरून ती पुसल्यापर्यंत आले. आणि आता जवळजवळ 7 वाजले, त्या 7 सव्वा 7 वाजले, सव्वा 7च्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये त्यांनी असं म्हटलं नाही की नाही सर हे संध्याकाळचा वेळ आहे, टायमिंग आहे, टायमिंग चुकीचा आहे, त्या कारणाने आम्ही येऊ शकणार नाही, अशा प्रकारे काही त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही. एका शब्दात ते आले. त्या कारणाने त्यांचं सुद्धा खूप खूप मी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. आदरणीय श्री शिरभाते सर यांची ओळख आपल्याला आहे, जे जागृती कॉन्व्हेंटचे संचालक आहेत आणि सध्या NTR हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी सुद्धा आम्हाला 11वी 12वी मध्ये शिकवलं. ते तेव्हा NTR मध्ये होते 11वी 12वी मध्ये शिकत असताना ज्युनियर कॉलेजला, तर ते सुद्धा एका शब्दावर या ठिकाणी आले. त्या कारणाने मला वाटते की सर्वांची ओळख झालेली आहे आणि हा कार्यक्रम कशाच्या उद्देशाने आपण ठेवला आहे त्याची सुद्धा ओळख आपल्या सर्वांना झाली आहे, आपल्या मंचावरील सर्व मान्यवरांना झाली आहे की एकच त्याच्या मागचा उद्देश आहे. थोडक्यात एका लाईनमध्ये सांगतो की
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मी वंदन करतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, चाणक्य अकॅडमीचे संचालक आमचे मित्र अभिजित दादा, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले माझे गुरुवर्य माननीय उमेशजी हिवरकर सर, त्याचबरोबर आमचे मोठे बंधू, आमचे सहकारी मित्र, जागृती कॉन्व्हेंटचे संचालक आमचे रमेशदादा शिरभाते आणि उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आज दादाचा फोन आला की आपल्या इथे एक वार्षिक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असते. मी म्हटलं ठीक आहे, ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याहीपेक्षा अभिजित दादांनी जे मला सांगितलं की आपल्या इथला एक सामान्य घरचा विद्यार्थी हा वरुडसारख्या तालुक्यामध्ये जाऊन ट्युशन क्लासेस घेत असेल आणि तिथल्या ज्या शिक्षकांना एक कॉम्पिटिशनमध्ये उतरत असेल आणि चांगलं फीडबॅक देत असेल, हे माझ्यासाठी आणि माझ्या गावासाठी खूप अतुलनीय गोष्ट आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, सगळे आपल्याच गावचे आहेत. आपल्याला कॉम्पिटिशन जे आपल्या आजूबाजूला बसल्या मित्रमैत्रिणी यांच्याशी करायची नाही आहे, आपल्याला कॉम्पिटिशन करायचे आहे शहराच्या विद्यार्थ्यांशी. नाही तर काय असते की आपल्या बाजूचा मित्र आहे त्याच्याशीच कॉम्पिटिशन करू असं काही नका करू. आपल्याला कॉम्पिटिशन करायचे आहे शहराच्या विद्यार्थ्यांशी. आणि या 4-5 वर्षात मला काही जे नेते मंडळी होते ते म्हणायचे की आपल्या ज्या ज्या गावात सामाजिक संस्था उभ्या झाल्या की या आधी जरी झाल्या असत्या तर खूप विद्यार्थी कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी लागले असते. कारण माझी संस्था हे विद्यार्थ्यां जे कुठे एखाद्या चांगल्या पदावर पोहोचले असेल किंवा 10वी 12वीत चांगल्या मार्कने उत्तीर्ण झाले असेल त्यांचा आपण सत्कार करतो. हा सत्कार करणे किंवा तुम्हाला बक्षीस वितरण, बक्षीस देणे हे केवळ आहे बा आपण कुठेतरी चांगलं केलं याच्यासाठी नसते, तर आपल्याला जे बक्षीस मिळते आपल्याही पेक्षा आपल्या आई वडिलाचं नाव कुठेतरी एका समाजात मोठ्या मोठ्या ठिकाणी आपण नेऊन पोहोचवतो. आणि तुम्ही खोडरबर पेन्सिल पाहिलीच असेल, आपली पेन्सिल आपण लिहितो, एखादी गोष्ट का चुकली का आपण ते खोडरबरनं पुसतो, म्हणजे इरेज करतो आणि पाहता पाहता तो खोडरबर अख्खा संपून जाते 1-1.5 वर्षात. त्याचप्रमाणे पेन्सिल आपण आहो आणि खोडरबर आपले आई वडील आहे. आपल्या चुका ते सावरता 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 इतके झिजून जाते तर शेवटी ते नष्ट होऊन जाते, आपण एकटंच असतो. म्हणून मला तरी असं वाटते की आई वडील आपल्यासाठी इतके झिजत आहे तर त्यांचं नाव कुठेतरी या समाजात झालं पाहिजे. त्यासाठी आपल्या ज्या चुका होत असतील त्या चुका तर या जीवनात होतातच, पण त्या कसं सावरू, आपल्या आईवडिलांचं नाव कसं करू याकडे सगळं लक्ष द्या. तुम्हाला कोणी म्हणणार नाही. आमच्या वेळेस दबाव असायचा की नाही तुला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे. मी सुद्धा एक इंजिनियर आहे, परंतु माझी इच्छा नव्हती त्याच्यामुळे मी जॉब वगैरे केला नाही. पण यामध्ये असणाऱ्याला प्रत्येकाला वाटते मला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं आहे, शिक्षक व्हायचं आहे.
तोच एम ठेवा. जसं आपण सायकल चालवतो, आपलं लक्ष समोर असते, त्याचप्रमाणे तुम्हाला जे व्हायचं आहे ते आत्तापासून ठरवा, त्याचकडे फोकस करा. आणि कुठलंही क्षेत्र लहान किंवा मोठं नसते. तुम्ही कुठला बिझनेस केला किंवा एखाद्या ठिकाणी एक क्लर्क म्हणून लागले, कुठलाच व्यवसाय किंवा एज्युकेशन हे छोटं मोठं नसते. त्याच्यामुळं याहीपेक्षा तुम्ही कसे बेटर व्हाल याकडे लक्ष द्या. आणि आपल्या आईवडिलाचं नाव तर कराच, पण त्याबरोबर आपल्या गावाचं सुद्धा नाव करा. कारण आज आपल्या गावातील अनेक विद्यार्थी एका गव्हर्नमेंट जॉबवर लागलेले आहे. काही पोलीस झाले आहे, काही तलाठी झाले आहे, काही डॉक्टर झाले आहे. यामुळे काय होत असते की आपल्या गावाचं नाव कुठेतरी मागं होतं की ते बा एज्युकेशनच्या बाबतीत खूप मागे आहे. परंतु इतके ट्युशन क्लासेस आपल्या इथे, इतक्या शाळा, कॉन्व्हेंट्स जे सुरू झाले, त्यामुळे काय होत असते की आपल्या गावाचं नाव सुद्धा बाहेर असं जाते की नाही, आता एज्युकेशन फील्डमध्ये कुठेतरी पुसला येत आहे. इथले विद्यार्थी, अनेक विद्यार्थी जॉबवर लागत आहेत. त्याच्यामुळं माझी एकच विनंती राहील, आणि तुम्ही ज्या ह्या ॲक्टिव्हिटी केल्या आहेत त्या खूप सुंदर आहे आणि ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपल्यामध्ये रुजवा, जेणेकरून त्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून एज्युकेशनच नाही तर त्याच्या बाहेर जाऊन सुद्धा आता ज्यांचं ड्रॉइंग चांगलं असेल ते DFA करू शकते, ॲनिमेशन करू शकते, अशा अनेक संध्या तुमच्याकडे आहेत. त्यामुळं ते न गमावता आपल्या आईवडिलाचं नाव खूप कमवा, तुमच्या सरांचं नावसुद्धा कमवा. कारण तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी गेला, तुमचं नाव झालं तर त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांचं नावसुद्धा होईल, आणि शिक्षकांचं झालं त्यांचं तुमच्या आईवडिलाचं नावसुद्धा होईल, आपल्या गावाचं नावसुद्धा होईल. त्यामुळं तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, त्याचबरोबर पुढील आयुष्यासाठी सुद्धा खूप शुभेच्छा देतो. आणि अभिजित दादांनी मला इथे बोलवलं, मला मान दिला, सन्मान दिला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले श्री हिवरकर सर यांनी आपले विचार व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती. कार्यक्रमाचे पाहुणे.
असेल तर आपण ज्याप्रमाणे पाण्यामध्ये कोणताही रंग जरी टाकला तरी मात्र तो रंग बदलतो आहे, त्याच पद्धतीनं आधुनिक काळामध्ये परिस्थिती बदलते आहे आणि या परिस्थितीनुसार आपल्याला बदलायचं आहे. बघा, मी आजच बरेचशा वर्गामध्ये आज बोलून गेलो. तर सर्वप्रथम तुम्हाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नववर्ष हे तुम्हाला सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि संकल्प पूर्ण जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता तुम्हाला म्हटलं की आपण या ठिकाणी शिक्षण म्हटलं की शिक्षण म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना फक्त आपण औपचारिक शिक्षण आणि अनौपचारिक शिक्षण या शिक्षणामध्ये आपण डोकावून पाहायला पाहिजे. औपचारिक शिक्षणात मला बरेचसे मुलं या ठिकाणी वरुड शहरामध्ये जात असताना की मला बरेचसे विद्यार्थी कसे दिसते आहेत, या औपचारिक शिक्षणामध्ये पुस्तकी किडे परंतु औपचारिकपेक्षा अनौपचारिकतेचं जे शिक्षण आहे, म्हणजे चार भिंतीच्या आतील शिक्षण आणि चार भिंतीच्या बाहेरील शिक्षण, हे आपण या ठिकाणी सरांनी या ठिकाणी चांगले जे उपक्रम घेतलेले आहेत ते सर्व विद्यार्थ्यांना काय देत असते, म्हणजे मनाला आणि आपल्या आयुष्याला कुठेतरी कलाटणी देत असते. अशा पद्धतीचं आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी कॉम्पिटिशनचा जो जमाना आहे, आता या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकजण सांगेल, तुमच्या घरी तुमच्या आई वडील सांगत की आपण डॉक्टर बनलो पाहिजे, इंजिनियर बनलं पाहिजे. मी शूटमध्ये वर्गातही बोलतो, शाळेतही बोलतो आणि इथेही बोलतो, काही विषय नाही.